नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल महा डी बी टी वेबसाईटवरती तर या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या होत्या, त्यासाठी स्पेसिफिकली हा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, स्कॉलरशिपचा फॉर्म हा जर तुम्ही स्वतः भरला असेल तर वेल अँड गुड, तुमच्याकडे तुमचा I D password आहे. वेळोवेळी या ठिकाणी जाऊन फॉर्मचा स्टेटस चेक करा, फॉर्ममध्ये काही चुका आढळल्यात का पहा. या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरता तुमचं कॉलेजच हे फर्स्ट डेस्क असतं, त्यामुळे जर काही एरर आला, चुका झाल्या तर कॉलेज तुम्हाला ते फॉर्म रिवर्ट करून बदल करून घेतच असतं. पण लक्षात ठेवा, पूर्णपणे कॉलेजवरती किंवा फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही सायबर कॅफेवरती डिपेंडंट राहू नका. तुमचं तुम्ही फॉर्म भरा. आणि दुसरी गोष्ट, कॉलेजवाल्यांकडून देखील नजरचुकीनं काही गोष्टी राहू शकतात. त्यामुळं मागच्या वर्षीच अशी एक केस झालेली होती, एका विद्यार्थ्याचा मला फोन आलेला होता की त्या ठिकाणी त्याची फॉर्म भरताना तर चूक झालेलीच, ती गोष्ट कॉलेजच्याही लक्षात आली नाही आणि फॉर्म तसाच पुढे गेला. आणि मग पुढे जाऊन जेव्हा गव्हर्नमेंटचं जे काही डेस्क असतं, थर्ड नंबरचं डेस्क, त्या ठिकाणी गेल्यावरती फॉर्म त्याचा हा रिजेक्ट झालेला होता. त्यामुळे फॉर्ममध्ये काही चुका आहेत का, सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरलेत का, याची खात्री करून घ्या. बँक जी काही तुम्ही दिलेली आहे ती नॅशनलाइज बँक असणं गरजेचं आहे आणि त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं, बँकला मोबाईल नंबर लिंक असणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्याशिवाय वेळोवेळी लॉग इन करून स्टेटस चेक करत राहा. फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळली, चुका आढळल्या तर पहिल्यांदा कुठे कॉन्टॅक्ट करा, पहिल्यांदा कॉलेज ऑफिसची कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या लेवलवरती विषय सॉर्ट आउट होत असेल वेल अँड गुड, होत नसेल तर या ठिकाणी महा डी बी टीच्या वेबसाईटवरती ग्रीव्हियन्स टाका, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा, ईमेल टाकू शकता त्यांना. अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी काही अडचणी असतील तर त्या पाहू शकता. राहिला प्रश्न, बरेच विद्यार्थी वारंवार विचारत आहेत की मागच्या काही स्कॉलरशिप अजून पेंडिंग आहेत, त्या का अजून आलेल्या नाहीत. तर लक्षात ठेवा, स्कॉलरशिप गव्हर्नमेंटकडून ज्यावेळेस रिलीज होते तर टप्प्याटप्प्यानं होत असते, प्रायोरिटीनुसार होत असते. अगोदर एस सी एस टी कॅटेगरीला प्रायोरिटी दिली जाते, त्यानंतर मग इतर कॅटेगरीनुसार हळूहळू स्कॉलरशिप तुमची रिलीज होत असते. तुम्ही फॉर्म भरलाय, स्कॉलरशिप येणार आहे. फक्त फारच उशीर लागत असेल तर तुम्ही लॉग इन करून चेक करत राहा त्या ठिकाणी स्टेटस फॉर्मचा. फॉर्म तर रिजेक्ट झालेला नाही आहे ना. ह्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्यांची तुम्ही काळजी घेत चला. या ठिकाणी जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करता वेबसाईटवरती तर ते प्रॉपरली स्कॅन करून अपलोड करत चला. आणि लक्षात ठेवा, तुम्ही टेक्निकल एज्युकेशन घेत आहात, या ठिकाणी तुम्ही एका प्रोफेशनल कोर्समध्ये आहात. सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कोणावर डिपेंड असण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः काही गोष्टी शिकला पाहिजेत. या ठिकाणी डॉक स्कॅनर असेल किंवा इतर कुठलाही स्कॅनर असेल, प्रॉपरली डॉक्युमेंट स्कॅन करा. जेवढी साईज लागते तेवढी तुम्ही साईज रिड्यूस करू शकता. हे जे काही इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, इथं जे तुम्ही तुमचं वेळ घालवता किंवा त्या गोष्टींमध्ये जसे एक्सपर्ट आहात त्यापेक्षा या काही चांगल्या गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या पुढे युजफुल आहेत, त्यामध्ये एक्सपर्ट व्हा. कोणावरती डिपेंड राहू नका फॉर्मसाठी. या गोष्टी शिकून घ्या, साईज रिड्यूस करायची एखाद्या गोष्टीची, फाईलची, त्याशिवाय स्कॅन कशा पद्धतीने प्रॉपरली डॉक्युमेंट करायचं.
तर या सगळ्या गोष्टी शिकून घ्या, स्वतःचा स्वतः फॉर्म भरायला शिकत चला. बऱ्याच गोष्टी तिथं ऑलरेडी अवेलेबल असतात, थोडंसं फक्त शांतपणे पहा, तुमचा तुम्ही फॉर्म भरा. का सांगतोय मी, कारण बरेच विद्यार्थी हे सायबर कॅफेवाल्यावरती फॉर्मसाठी डिपेंडंट असतात. जी गोष्ट तुमच्या मोबाईलवरती देखील होऊ शकते किंवा ज्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलेलं तिथं कम्प्युटर लॅब देखील आहेत, तिथं जाऊन देखील तुम्ही तो फॉर्म भरू शकता. तर ज्या गोष्टी सहजासहजी तुमच्याकडून शक्य आहेत त्यासाठी उगीचच दोनशे तीनशे रुपये तुम्ही जर वाया घालवत असाल या ठिकाणी कोणाकडून तरी फॉर्म भरायला, तर ते चुकीचं आहे. ठीक आहे, तर मी असं म्हणत नाही की मोबाईलवरतीच भरा, मोबाईलवरती बऱ्याचदा अडचणी येऊ शकतात, स्क्रीन लहान असते म्हणून. मोबाईलवरती नाही भरायचा तर ठीक आहे, कॉलेजच्या कम्प्युटर लॅबमध्ये भरा. त्यांना एवढी फी भरताना कॉलेजला, तर तिथल्या ज्या काही फॅसिलिटी आहेत त्याचा देखील लाभ घेत चला, फॉर्म भरा. बाकी काही डाऊट असतील तुमचे ते खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. Thank you.